मी अरूणा देशपांडे. तर ही एक बोधकथा आहे. बोधकथा अतिशय सुंदर आहे आणि ह्या गोष्टीचं नाव आहे गर्विष्ठ बेडूक आणि धष्टपुष्ट बैलाची गोष्ट. गर्विष्ठ बेडूक आणि धष्टपुष्ट बैलाची गोष्ट असं मजेशीर नाव आहे. तर फार जुनी गोष्ट आहे. एका जंगलात एक तलाव होते. या तलावात बरेच बेडूक राहायचे. त्यामध्ये एक बेडूक आपल्या तीन मुलांसमवेत राहत होता. ते सर्व बेडूक त्या तलावातच राहायचे आणि खायचे प्यायचे. त्या बेडकाची तब्येत खाऊन खाऊन सुधारली होती. तो त्या तलावातील सर्वात मोठा बेडूक झाला होता. त्याचे मुलं त्याला बघून खूप आनंदी व्हायचे. त्यांना वाटायचे की आपले वडीलच जगातील सर्वात ताकदवान आणि मोठे आहे. तो बेडूक देखील आपल्या मुलांना आपल्या सामर्थ्याबद्दल खोट्या गोष्टी ऐकवायचा आणि त्यांच्यासमोर शक्तिशाली होण्याचा देखावा करायचा. त्या बेडकाला आपल्या शारीरिक सौंदर्यावर फार अभिमान असे. असेच दिवस सरत गेले. एके दिवशी बेडकाची मुलं खेळता खेळता तलावाच्या बाहेर गेले. ते तलावाच्या नजदीकच्या गावात जाऊन पोहोचले. त्यांनी तिथे एक बैलाला बघितले. त्या बैलाला बघताच त्यांना खूप आश्चर्य वाटले. यापूर्वी त्यांनी एवढे मोठे प्राणी बघितला नव्हते. त्या बैलाला बघून ते फार घाबरले. ते आश्चर्याने त्या बैलाला बघत होते. तो आरामात गवत खात होता. गवत खाताना त्या बैलाने जोरात आवाज काढला. बेडकाची मुलं घाबरून तिथून पळाली आणि तलावात येऊन लपून बसली. त्यांना घाबरलेले बघून त्यांच्या वडिलांनी घाबरण्याचे कारण विचारले. तेव्हा त्यांनी घडलेले सर्व सांगितले आणि त्यांनी इतका मोठा प्राणी बघितला असे सांगत होते. त्यांना वाटत होते की तो बैलच खूप ताकदवान आहे आणि असं त्यांनी बोलून देखील दाखवले. हे ऐकताच बेडकाचे अहंकार दुखावले गेले. त्याने गर्वाने छाती फुगवून आपल्या मुलांना विचारले की एवढा मोठा प्राणी होता का तो?
त्याच्या मुलाने म्हटले की हो, तो तुमच्यापेक्षा अधिक मोठा प्राणी होता. आता मात्र बेडकाला राग आला आणि त्याने अधिक फुगवले, अधिक स्वतःला फुगवले. विचारले की एवढा मोठा होता का तो? अजून फुगवले, एवढा मोठा होता का तो? तो प्राणी मुलांनी सांगितले की हे तर काहीच नाही, यापेक्षा देखील मोठा होता, खूप मोठा होता. असं ऐकल्यावर त्याने अजून स्वतःला फुगवायला सुरुवात केली. असा करता करता त्याचं शरीर अचानक फुग्यासारखे फुगले व बेडूक म्हणाला, असा होता का तो, असा होता का? म्हणून तो टम फुगला, फुग्यासारखा टम फुगला. आणि मग तेवढ्यात बेडूक तिथे पाणी प्यायला आला तलावात. मग बेडकाने त्या बैलाला पाहिले आणि त्याला खरंच त्याचा अहंकार कमी झाला. त्याला इतके दिवस वाटत होते की नाहीच, मीच शक्तिशाली आहे, मीच खूप मोठा आहे, मीच छान आहे. पण बैलाला बघून त्याचा अहंकार आणि गर्व गेला आणि तो मुलांना म्हणाला की हे बघा, हा माझ्यापेक्षा मोठा आहे शरीराने आणि याला बल पण भरपूर आहे. तर कधीही गर्व करू नये. मग मुलांना पण त्याची भीती वाटली नाही बैलाची. तो आरामात पाणी पिऊन तिथून निघून गेला. तर खोट्या गर्वामुळे आपले नुकसान होते किंवा अहंकार व गर्वाने आपण खोट्या गर्वाचे घर नेहमी खाली असते. म्हणजे स्वतःलाच खूप मोठं असं समजणंही अयोग्य आहे. ते कधी ना कधी आपल्यापेक्षा कोणीतरी मोठं असतंच, हे सत्य आहे. तर कधीही गर्व आणि अहंकार करू नये. तर ह्या गोष्टीचे तात्पर्य हे आहे, या कहाणीपासून शिकवण मिळते की कधीही कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नये. गर्व केल्याने स्वतःचे नुकसान होते. Thank you. धन्यवाद.